हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत भोगीची मिक्स भाजी. तर इथे मी वांग, वटाणा, शेंगदाणे, गाजर आणि हरभरा, सफेद तीळ, अजून बटाटा आणि घेवड्याची शेंग असं सगळं टाकलेलं मिक्स इथं कापून घेतलं आहे. आता आपण मसाला करून घेऊ. इथं मी कांदा, खोबरं, काळे कारळे बघू शकते, इथं कारळे, तीळ, अद्रक, लसूण आणि नंतर घरगुती मसाले फोडणीला घेणार. तर आता आपण छान असं हे मसाला तळून घेऊ. तर आता आपण थोडंसं तेल टाकू आणि खोबरं तळून घेऊ. आता खोबरं तळलं आपण काढून घेऊ. छान असं गोल्डन कलर झालाय. आता आपण कांदा टाकून घेऊ. आणि छान असा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊ. कांदा गोल्डन झालाय. आता आपण याच्यात तीळ आणि कारळे टाकून घेऊ. आणि मिक्स करून छान असा भाजून घेऊ. कारळे तीळ भाजायला टाइम नाही लागत. आता आपण थोडं लसूण आणि अद्रक पण याच्यातच टाकून घेऊ, म्हणजे त्याचा लसणाचा उग्रटपणा लागत नाही. आणि आता छान असं मिक्स करून थोडं दोन मिनटं भाजून घेऊ. आता आपला मसाला छान भाजला. आता आपण गॅस बंद करू आणि थंड झाल्यावर बारीक करून घेऊ आणि मग फोडणीला टाकू. तर बघा इथे आपण छान असा मसाला बारीक करून घेतला सगळा आणि इथे आपण सगळं हे धुवून ठेवलंय. आता इथे आपण गॅस पेटून घेतलाय आणि कढई तापत ठेवली. आता आपण कढई तापली की दोन पळ्या तेल टाकून घेऊ. आता एवढी कोथिंबीर टाकणार आहे. आणि आता इथे बघा हळद, राई, जिरं, धना जिरा पावडर, लाल तिखट, कांदा लसूण, मीठ आणि लाल तिखट एवढंच टाकणार आहे आपण. आता आपली कढई तापली तर आपण तेल टाकून घेऊ.
आणि दोन दोन पळ्या तेल टाकलं. आता तेल तापलं की राई जिरं टाकून घेऊ. आता आपण राई टाकू. तर राई तडतडली की आपण जिरं टाकू. तर राई तडतडली, आपण अर्धा चमचा जिरं टाकू. जिरं लगेच तडतडतं, तर आपण वाटण केलेलं टाकून घेऊ. आता हे छान असं तेलामध्ये फ्राय करून घेऊ एक दोन मिनिटं. आता आपण एक चमचाभर धना जिरा पावडर टाकू, अजून थोडी टाकू. आता टाकू अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अजून थोडासा टाकते, भाजी जास्त आहे. दोन छोटे चमचे कांदा लसूण आणि मिक्स करून घेऊ. छान असं दोन तीन मिनटं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तुम्ही बघू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलंय. आणि आता आपण हे सगळे मिक्स भाजी टाकून घेऊ आणि छान असे मसाल्यामध्ये दोन तीन मिनटं फ्राय करून घेऊ.
सगळे मिक्स करायचे आणि छान असे दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचे. आता दोन मिनटं छान अशी फ्राय केली आपण. आता याच्यावर हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि आता याच्यावर आपण थोडं पाणी ठेवू आणि झाकण ठेवू आणि झाकणावरती पाणी ठेवायचं. छान असं गरम पाणीच टाकायचं. मग आता आपण मस्त असं पाणी ठेवून पाणी गरम होईल आणि भाजी पण वाफेवर होईल. आता आपण झाकण काढून घेऊ. पाणी गरम झाले बघा, छान असं पाणी वाफेवरती भाजी छान बनते. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू, वरतून परत टाकू, मिक्स करू. आता आपण एक चमचा मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता परत दोन मिनटं झाकण ठेवू, नंतर पाणी टाकू आपण. आता आपण झाकण काढून भाजी परत हलवून घेऊ. छान असं तेल सुटलंय बघू शकता. आणि अशीच वाफेवर जास्त वेळ बनवायची म्हणजे भाजी छान चवीला लागते. आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊ, पण आता आपण पाणी गरम टाकणार आहोत आणि मिक्स करून घेऊ. आता एवढी भाजी शिजायला आपल्याला अजून पा पाणी लागणार, एवढं पाणी पुरेसं नाही पाणी, तर अजून आपण झाकण ठेवून परत पाणी गरम करून घेऊ. तर आपण वरती झाकणावरती मसाल्याच्या भांड्यातलंच पाणी, नाही का मसाल्याचंच पाणी होतं भांड्यात मिक्सरच्या, तेच पाणी आपण याच्यात भांड्यात ओतून घेतलं होतं ताटात. आता आपण याच्यात ओतून घेऊ आणि छान अशी आपली भाजी शिजवून घेऊ. दहा ते पंधरा मिनिटात शिजेल, कारण त्याच्यात वाटाणा, बटाटा आणि वांग पटकन शिजेल, पण हरभरा आहे तो शिजणार नाही, म्हणून दहा ते पंधरा मिनिटं लागू शकतो. तर आता आपण ही भाजी झाकण ठेवूनच शिजवून घेऊ.
अर्धवट झाकण ठेवायचं म्हणजे ओतू जात नाही. आता आपण बारीक गॅसवरतीच भाजी शिजवून घेऊ. तर चला बघू आपण, आपली भाजी शिजलेली आहे. ऑल तुम्हाला दाखवते मी. वाटाणा थोडासा हे आहे पण तो शिजून जाईल. शेंगदाणा पण शिजलाय, हे बघा. वांग पण शिजलंय, गाजर शिजले आणि घेवडा बी शिजलाय आणि हरभरा पण शिजलाय. तर छान अशी आपली भाजी तयार झाली. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर कापून घालू. छान अशी आपली खेंगट आणि मिक्स भाजी म्हणू शकता, खेंगट म्हणू शकता, आमच्याकडे खेंगट म्हणतात. तर खाण्यासाठी रेडी आहे. तर या सर्वांनी खायला आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.